ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्वाती मालीवाल मारहाण प्रकरण, मुख्यमंत्री सदनातील आणखीन एक व्हिडिओ समोर. दिल्ली महिला आयोगाच्या माजी अध्यक्षा, राज्यसभा खासदार स्वाती मालीवाल यांच्यावरील कथित हल्ल्याच्या संदर्भात सुरू असलेल्या वादाच्या दरम्यान मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या सदनातील एक नवीन सीसीटीव्ही फुटेज समोर आलं आहे. आम आदमी पार्टीने मुख्यमंत्री सदनाच्या बाहेरील नवीन सीसीटीव्ही फुटेज शेअर केलं असून मालीवाल यांच्यावर पुन्हा एकदा टीका केली आहे.
स्वाती मालीवाल यांचा अरविंद केजरीवाल यांचे स्वीय सहाय्यक विभव कुमार यांनी मारहाण केल्याचा आरोप आहे. पोलिसांनी मालीवाल यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री सदनात 13 मे रोजी घडलेल्या घटनेचे दृश्य पुन्हा तयार केलं. केजरीवाल यांना घेरण्यासाठी भाजपचा हा कट आहे, असा आरोप आमच्या नेत्या आतिशी यांनी केला आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये काय आहे? आपने व्हायरल केलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये मालीवाल या मुख्यमंत्री केजरीवाल यांच्या सदनातून बाहेर पडताना दिसत आहेत. त्यांना महिला सुरक्षा रक्षकाने पकडलं आहे. फुटेजमध्ये मालीवाल या परिसराबाहेरील सुरक्षा कर्मचाऱ्यांशी वाद घालत असल्याचंही दिसते. मालीवाल रस्त्यावर येताच त्या महिला सुरक्षा कर्मचाऱ्याचे हात झटकतात. या दरम्यान तेथे दोन पोलीसही दिसतात. त्या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाकडे बोट दाखवत त्यांना काहीतरी बोलतात. मालीवाल यांनी मात्र सीसीटीव्ही फुटेजमध्ये बदल केल्याचा आरोप केला आहे.